shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. न्यायालयात सुरू असलेल्या जागेच्या वादातून पती पत्नीला मारहाण करत दोन दिवसात घर खाली केले नाही तर जिवंत मारून टाकण्याची धमकी दिल्याची घटना राधाकृष्ण नगर तपन रस्ता येथे शुक्रवारी घडली. या प्रकरणी आशा देवेंद्र बारसकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी इसमांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. माळीवाडा बस स्टँड येथे किरकोळ वादातून एका तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. हल्ल्यात शहनवाज सलीम शेख हे जखमी झालेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून फमिती रयान फौजान व इतर अनोळखी चौघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महापालिकेच्या तिजोरीवर वाढत्या खर्चामुळे आर्थिक ताण वाढला आहे. मालमत्ता कराची थकबाकी वसूल करण्यासाठी विविध उपाययोजना करूनही अपेक्षित यश मिळाले नसल्याने प्रशासन चिंतेत आहे. महापालिका हद्दीतील मालमत्ता धारकांकडे सुमारे दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांची थकबाकी होती. या वर्षात एकसष्ट कोटी रुपये वसूल झाले असून उर्वरित दोनशे बारा कोटी रुपयांची थकबाकी आहे. ती वसूल करण्याचे आव्हान महापालिकेसमोर असून थकीत वसुली अभावी महापालिकेच्या उत्पन्नाच्या स्रोतावर परिणाम होत आहे. कौडगाव पोस्ट ऑफिसमध्ये गुरुवारी दुपारी एका व्यक्तीने पोस्टमास्तरला मारहाण करत सरकारी कामात अडथळा आणल्याची घटना घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सत्यम अशोक दहिफळे यांनी फिर्याद दिली आहे. अनिकेत राजेंद्र ठोंबे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. फिर्यादी गुरुवारी दुपारी सव्वा बारा वाजता पोस्ट ऑफिसमध्ये काम करत होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील बोदेगाव ते हातगाव रस्त्यावरील बडे वस्तीवर छापा टाकत जनावरांच्या गोठ्यात साठविलेले तीस लाख रुपये किमतीच्या दोन गोण्या गांजा जप्त केलाय. हा गांजा मध्य प्रदेशातून आणल्याचं उघड झालं असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलंय.
अनिल बाबासाहेब बडे व बाबासाहेब धनाजी बडे असे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे. मध्य प्रदेशातून विक्रीसाठी गांजा आणून तो मध्य प्रदेशातून विक्रीसाठी गांजा आणून तो जनावरांच्या गोठ्यात ठेवला असून या गांजाच्या छोट्या पुड्या तयार करून विक्री केल्या जात आहे, अशी माहिती गुप्त बातमीदारामार्फत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार घाकराव यांना मिळाली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.